शेतकरी सहकारी संघाची पंच्याऐंशीवी वार्षिक सर्वसाधारण सभा आज पार पडली. त्यामध्ये संघ मल्टीस्टेट करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. तसंच तोट्यातील शाखा, ऑइल घोटाळा आणि इतर मुद्द्यांवर आजच्या सभेत चर्चा झाली. शेतकरी सहकारी संघाची पंच्याऐंशीवी वार्षिक सर्वसाधारण सभा चेअरमन बाबासाहेब शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज पार पडली. संघाचे चेअरमन बाबासाहेब पाटील यांनी वर्षभरातील कामकाजाचा आढावा घेतला. संघाचा संचित तोटा कमी केल्याची माहिती त्यांनी दिली. संचालक मंडळाच्या निवडणुकीच्या वेळी सर्व संचालकांनी दहा लाख रुपये संघाकडे ठेव ठेवावी अशी सूचना नेत्यांनी केली होती. किती संचालकांनी नेत्यांच्या सूचनेप्रमाणे ठेव ठेवली असा प्रश्न संभाजी पवार यांनी विचारला. त्यावर आपण पंधरा लाख रुपये संघाकडे ठेवल्याचं अध्यक्ष शिंदे यांनी सांगितलं. इतर संचालकांनीही नेत्यांच्या सूचनेचा आदर राखावा असं आवाहन शिंदे यांनी केलं. त्यानंतर ऑइल घोटाळ्याचा गाजलेला मुद्दा दिलीप खाडे यांनी उपस्थित केला. ऑइल विक्रीचे पंचवीस लाख रुपये संघाकडे जमा झाले असून उर्वरित रक्कम वसूल करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं सांगण्यात आलं. डिझेल आणि पेट्रोल खरेदी करताना ऑइल कंपन्या ऑइल खरेदी करण्याची सक्ती करतात, त्यामुळे संघाकडे अडतीस लाख रुपयांचं ऑइल सध्या शिल्लक असल्याचं अध्यक्षांनी सांगितलं. दुसरीकडे शेतकरी संघात कार्यक्षम अधिकारी नेमावेत अशी मागणी मनोज कदम यांनी केली. शेतकऱ्यांना वेळेत खतं मिळत नसल्याचं अमृत देसाई यांनी सांगितलं. शेतकरी संघाच्या त्रेसष्ट पैकी तेहतीस शाखा तोट्यात का गेल्या असा सवाल अमृत देसाई यांनी उपस्थित केला. तोट्याच्या कारणांचा अभ्यास करून तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी अमृत देसाई यांनी केली. केडीसीसी बँकेकडून दोन कोटी ब्याऐंशी लाख रुपयांचं येणं बाकी दाखवल्याचा मुद्दा काही सभासदांनी उपस्थित केला. या मुद्द्यावर ज्येष्ठ संचालक अमरसिंह माने आणि अजितसिंह मोहिते यांनी खुलासा केला. संचालकांच्या वाढलेल्या खर्चाच्या मुद्द्यावरही या सभेत चर्चा झाली. Kolhapur आतील टिंबर मार्केट परिसरात शेतकरी संघाची दोन एकर जागा पडून असल्याचा मुद्दा मनोहर माळी यांनी उपस्थित केला. शेतकरी संघाच्या काही मिळकतींवर अतिक्रमण झाल्याच्या मुद्द्यांवरही आजच्या सभेत चर्चा झाली. तर ज्येष्ठ संचालक जी डी पाटील यांच्यासह कार्यकारी संचालक समीर नाळे यांनी सभासदांच्या प्रश्नांना उत्तर दिली. दरम्यान आजच्या सर्वसाधारण सभेत शेतकरी संघ मल्टीस्टेट करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. आयत्यावेळी मांडलेल्या या ठरावाला सभासदांनी प्रतिसाद दिला. यावेळी संघाच्या उपाध्यक्ष अपर्णा पाटील, दत्ताजी वारके यांच्यासह संचालक आणि सभासद उपस्थित होते.